नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण चिंच गुळाची आमटी बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी पहिले काय करायचं माहिती आहे, उ-, आपण तूर डाळ घ्यायची आहे. मी इथे जवळपास पाऊण कप घेतलेली आहे. बाकी तुम्हाला किती बनवायची त्याच्या ह्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. पाऊण कप तूर डाळ आपण मस्त कुकरच्या डब्यात घ्यायची आहे किंवा डायरेक्ट कुकरला शिजायला टाकलात तरीही चालेल. मी इथे कुकर लावतेच आहे भाताचा, तर म्हटलं आपण डाळही लावून घेऊया, शिजवून घेऊया त्याच्यातच. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे तीन ते चार वेळा. त्यातलं जोपर्यंत पाणी चांगलं येत नाही तोपर्यंत मस्त अशी धुवायची आहे स्वच्छ अशी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपण जेवढं शिजवू ना त्यासाठी. बाकी जास्त वरपर्यंत पाणी टाकायचं नाही, चांगली आतमध्येपर्यंत डाळ बुडेल एवढीपर्यंत पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी एक टोमॅटो छोटावाला बारीक चिरून आणि कुकरचं मस्त डब्बा आपण कुकरमध्ये ठेवायचा आहे, छान शिजवून घ्यायचे आहे तीन शिट्ट्यांमध्ये. आता तीन शिट्ट्यांमध्ये बघा डाळ मस्त शिजून झालेली आहे. कुकरच्या शिट्ट्या जशा बंद, बंद केल्यानंतर गॅस छान आपण त्याची वाफ जाऊ द्यायची शिट्टीची आणि त्याच्यानंतर काढून घेतलेली आहे. आता ही डाळ मस्त अशी चमच्याच्या साहाय्यानेच मी घोटते आहे, तुम्ही रवीच्या वगैरे साहाय्याने घोटू शकता. आता बघा मस्त डाळ घोटली गेलेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून घोटायची असेल तर घोटू शकता. आता इथे मी एका पेल्यामध्ये चिंच आणि गूळ मिक्स करून ठेवलेला आहे. गूळ प्रॉपर वितळला गेलेला आहे आणि चिंचही छान सॉफ्ट झालेली आहे, त्याच्यामुळे त्यातलं जो वरचं चिंचेचं जे साल आहे ते काढून टाकलेले आहे आणि हे चिंच गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. आता एका कढाईमध्ये मी फोडणी देते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे मस्तच दोन ते तीन चमचे छोटेसे. त्यानंतर याच्यामध्ये राई जिरं टाकायचं आहे फोडणीसाठी. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण आता इथे चिरलेला लसूण, ठेचलेला जो असतो ना आपला, तो लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत चार ते पाच. काहींना लसूण चिरून आवडतो, काहींना ठेचून आवडतो, त्याच्यामुळे आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. मी इथे ठेचून टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेले आहेत भरपूर अशी कढीपत्त्याची पाने, ती छान तडतडत आहेत सगळे, तोपर्यंत आता टाकायचे आहे एक छोटा चमच्याभर हळद, घरगुती लाल तिखट जो घरगुती लाल मसाला आपला असतो तो टाकलेला आहे. नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरच मिरची पावडर वगैरे ते टाकलात तरीही चालेल. त्यानंतर डाळ टाकायची आहे, जी घोटून घेतलेली आहे डाळ, ती डाळ टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये मस्त प्रॉपर अशी. आणि बाकी इथे डाळीची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती पाहिजे त्याच्यानुसार, म्हणजे आमटीची आपल्या तशी तुम्ही टाक वापरू शकता. फक्त जास्त पाण्याचं पाहिजे असेल तर जास्त पाहिजे, किंवा पातळ, काय काहींना पातळ आवडते, काय काहींना थोडीशी घट्ट आवडते ही आमटी, त्याच्यानुसार मी माझ्या गरजेनुसार जेवढं ला पाहिजे तेवढं पाणी टाकते आहे इथे. आणि त्याच्यानंतर चिंचगुळाचं पाणीही टाकलेलं आहे याच्यामध्येच. आता तुम्ही असं जर चिंचगुळाचं पाणी नको असेल तर चिंचेचा एक आपला बाईट जो असतो ना, एक फोडी वगैरे दोन तीन असतात त्या टाकू शकतात, प्लस तिथेच गूळ टाकू शकतात, तसंही टाकलात तरीही चालेल, किंवा चिंचगुळाचं पाणी करून टाकलात तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि इथे बघा डाळीला मस्त उकळी यायला लागलेली आहे.
मीठ टाकून झाल्यानंतर छान मिक्स करायची इथे. आणि इथे टाकते आहे मी आता खोबरं किसलेलं. तुम्ही इथे खोबरंही वापरू शकता आणि खोबऱ्याच्या ऐवजी जे आपलं गोडं वाटण असतं ना तेही टाकलं तरीही चालेल. आता छान मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघा मस्त उकळी आलेली आहे आणि आपली इथे आपली छान झणझणीत चमचमीत अशी आपली इथे चिंचगुळाची आमटी इथे तयार झालेली आहे. याच्यामध्ये वरतून मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि पुन्हा एकदा मिक्स करते. मस्त अशी ढवळून घ्यायची आहे की इथे आपली चिंच गुळाची आमटी तयार आहे. खा भाताबरोबर खायला तर इतकी भारी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा आता सर्विंग बाउलमध्येच काढून घेतलेली आहे मस्त अशी. हा आहे याचा फायनल लुक. दिसते की नाही भारी, बघूनच तोंडावर पाणी सुटेल आणि खायला इतकी भन्नाट लागते ना. तुम्ही ट्राय करा नक्की आणि तुम्हाला बघा आवडेल. आजचा व्हिडिओ, आजची ही रेसिपी कशी वाटली मग तुम्हाला? I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.